नमस्कार, Dhuri's Creations आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
आज मी तवशाचा Dhondas बनवते, तर त्यासाठी काय काय लागतं तर आपण बघूया. हा असा तवसा, एका तवसा असा म्हणतात, ह्या मालवणी तवसा असा आणि ह्या साऊथचा.
मी बघतलय तवशाचो किस किती होता तो आणि कमी झालो तर ह्या वापरतलय. हे मी तांदूळ धुवून कपड्यावर सुकवून घेतलंय आणि ते मिक्सरला बारीक रवो करून घेतलंय. ह्या गूळ असा, वेलची पावडर, तूप, ओला खोबरा, काजूगर, शेंगदाणे भाजून घेतलंय, हळद, जिरा, चवीसाठी मीठ आणि हळदीची पानं. पहिला मी खोबरा, जिरा आणि हळद मिक्सराक बारीक करून घेते. आता तवसा कापून घेऊया. हे बिये असे काढतात आणि गावाक भिंतीवर मारून ठेवतात. म्हणजे तेव्हा मातीची घरा होती तेव्हा तर आम्ही मारायचो, म्हणजे पुढच्या वर्षाक ते रुजत घालूक गावतात, सांभाळून ठेवची गरज नाही. चिबडाचे पण असेच ठेवतात. अशा प्रकारे तवसा किसून घेतलाय. बियातला पाणी घेऊया. आता तवसा किती वाटी असा आता मोजून घेऊया. तवशाचो किस चार वाटयो झालो, एक वाटी कमी म्हणजे तीन वाटी हेका रवो घेऊया आणि तो तुपात लालसर भाजून घेऊया. आता दोन वाटी गूळ घेऊया, त्यात तवशाचो किस घालूया, काजू, शेंगदाणे, मीठ चवीपुरता, खोबरा घालूया आणि गूळ वितळेपर्यंत गॅसवर ठेवूया. तुमका जर पाणी कमी वाटला तर थोडासा तुम्ही पाणी घालू शकता, पण तशी गरज लागणार नाही, कारण गूळ वितळता आणि तवशात पण त्याच्या अंगाचा पाणी असता. गॅस एकदम मंद असा. आता आपण रवो घालूया.
आता त्यात वेलची घालूया आणि गॅस बंद करूया. आता ॲल्युमिनियमचं एक टोप घेऊया. ॲल्युमिनियमची भांडी आता कोण वापरणार नाही, पण यासाठी टोप ॲल्युमिनियमचंच लागता, नाहीतर स्टीलचं करपता. आता त्याच्यात काकडीची साला घालूया खाली, त्याच्यावरती हळदीची पानं घालूया. हळदीच्या पानांचा वास मस्त येता आणि मिश्रण टोपात गच्च भरूया. आता ह्याच्यावर हळदीची पानं घालूया आणि बारीक गॅसवर पंधरा मिनटं ठेवूया. त्यावर हे दगड पण ठेवते. हेका काही लोक टोपातला म्हणतात, काही Dhondas म्हणतात. आमच्याकडे हेका आम्ही खसखसा म्हणतो. आता पंधरा मिनटं झाली, आपला खसखसा तयार झाला. ह्या गावाक रात्री बनवतात आणि आग मालवून चुलीवरच ठेवतात रात्रभर, म्हणजे मस्त गूळ एकजीव होता. आणि दुसरो उद्देश म्हणजे सकाळी खाल्ला आणि शेतात गेला म्हणजे भूकही लागणार नाही. आता ह्या थंड झाल्यावर आपण कापून घेऊया. आता ह्या थंड झाला.
केक सारखंच कापायचं.
हो. Happy birthday to you. हा, केकच म्हणतात त्याला काकडीचा.
हो.
अशा प्रकारे ह्यो तवशाचो केक किंवा मालवणी खसखसा तयार असा. जर तुमका माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करू विसरू नका.